माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur शहरामध्ये मावा खाण्याचं प्रमाण देखील खूप जास्त आहे. प्लास्टिकच्या तुकड्यामध्ये किंवा पाऊचमध्ये मावा दिला जातो आणि हाच मावा खाऊन नंतर रस्त्यावरती लोक थुंकतात. तर अशा लोकांवरती त्याचप्रमाणे त्या पानटपऱ्यावरती देखील कारवाई झाली पाहिजे. solapur शहराच्या एकंदरीतच स्वच्छतेच्या बाबतीमध्ये किंवा नागरिकांचं जीवनमान सुधारण्याच्या दृष्टिकोनातून सर्व पत्रकार बांधव यांच्यासोबत एक चर्चासत्र घडवून आणलं आणि या चर्चासत्रामध्ये त्यांच्याकडून आम्ही सजेशन्स घेतले की solapur शहरामध्ये एक स्वच्छ solapur, सुंदर solapur, त्याचप्रमाणे राहण्यायोग्य solapur कसं करता येईल, तर त्या दृष्टिकोनातून त्यांचे आम्ही सजेशन्स घेऊन त्या दृष्टीनं as a city manager Solapur शहरामध्ये काय काय बदल करता येतील त्याबाबत एक चर्चा केली आम्ही आणि यामध्ये त्यांच्याकडून खूप चांगल्या प्रकारचे सजेशन्स आम्हाला मिळाले. जसे की लोकसहभागातून आपण जनजागृती केली पाहिजे, कचरा वर्गीकरण करण्यासाठी लोकांना प्रोत्साहित केलं पाहिजे, प्लास्टिक न वापरण्यासाठी लोकांना प्रोत्साहित केलं पाहिजे. त्याचप्रमाणे solapur शहरामध्ये मावा खाण्याचं प्रमाण देखील खूप जास्त आहे. तर त्या दृष्टिकोनातून आज पत्रकार बांधवांनी आम्हाला सजेशन्स दिले की अशा जे काही पानटपरे आहेत की ज्यांच्या माध्यमातून प्लास्टिकच्या तुकड्यामध्ये किंवा पाऊचमध्ये मावा दिला जातो आणि हाच मावा खाऊन नंतर रस्त्यावरती संपूर्णतः लोक थुंकतात, तर अशा लोकांवरती त्याचप्रमाणे त्या पानटपऱ्यावरती देखील कारवाई झाली पाहिजे. तर निश्चितपणे याच्यामध्ये कायदेशीर तरतुदी बघून आम्ही पुढील 2-3 दिवसामध्ये याचं नोटिफिकेशन काढू. solapur शहरामध्ये जे काही घाण होते तर त्याला आम्ही निर्बंध लावण्यासाठी प्रयत्न करणार आहे. 100 दिवसाच्या माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जो काही आम्हाला शेड्यूल दिलेला आहे त्याच्यामध्ये ऑफिस स्वच्छता असेल किंवा जे काही क्षेत्रीय भेटी असतील त्या दृष्टिकोनातून आम्ही जे 7 मुद्दे दिलेले आहेत तर त्याच्यामध्ये सर्व महापालिकेतील जे अधिकारी कर्मचारी आहेत ते कामाला लागलेले आहेत. आणि स्वच्छता मोहीम जी आहे ही तर आम्ही अगोदरच सुरू केली होती, परंतु या 100 दिवसाच्या मोहिमेमध्ये आणखीन जास्त ही स्वच्छता मोहीम त्याचप्रमाणे कारवाया त्या तीव्र केलेल्या आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.